आज जे असताना मनोज जरांगे पाटील जे उपोषणाला बसलेत 2 वर्षापूर्वी, असाच सकल मराठ्यांचा मोर्चा निघाला, असाच सकल मराठ्यांचा मोर्चा निघाला आणि त्याच्या विरोधात की आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण द्या अशी सकल मराठा समाजाची मागणी होती आणि त्याच्या विरोधात ओबीसीने जे असताना पवित्रा घेतला की आमच्या ताटामध्ये आम्ही कोणाला घेणार नाही. त्या सकल मराठा नेतृत्व करणारे जे होते त्यांना आम्ही असं म्हटलं, कोणाच्या ताटातलं तुम्ही मागू नका, तुम्ही तुमचं वेगळं ताट मागा, तुम्ही तुमचं वेगळं ताट मागा. सकल मराठा समाजाने त्यावेळेस स्वतःचा असताना आम्हाला दुसऱ्याच्या ताटातलं नको, आमचं वेगळं ताट पाहिजे आणि पण ओबीसीचं वेगळं ताट आणि सकल मराठ्यांचं वेगळं ताट हे व्यवस्था निर्माण करता येते, ही भूमिका आपण ह्या ठिकाणी घेतली. ओबीसी जे आहेत आणि सकल मराठा जे आहेत आमने सामने आले. यांनी 2 लाखाचा मोर्चा काढला तर त्यांनी 3 लाखाचा काढला, त्यांनी 3 लाखाचा काढला तर यांनी 5 लाखाचा काढला. दंगल कधी होईल याची जाणीव नव्हती. आणि या maharashtra तले भले भले नेते, या maharashtra तले भले भले नेते कुठल्या बिळात जाऊन शिरले होते कोणाला माहिती, कुठल्या बिलात शिरले होते कोणाला माहिती नाही. दंगल होण्याची परिस्थिती होती. शेवटी वंचितनीच भूमिका त्या ठिकाणी घेतली, शेवटी वंचितनीच भूमिका त्या ठिकाणी घेतली की मागणी मागण्याचा अधिकार सगळ्यांचा आहे, मागणी मागण्याचा अधिकार सगळ्यांचा आहे. तो अधिकार कुठलाही समूह हिसकावून घेऊ शकत नाही. पण आरक्षणाच्या संदर्भातलं म्हणायचं असेल तर मराठा समाजाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे, तरच इथला असणारा आरक्षणाचा प्रश्न निकाली. मी आज इथला असणारा मराठा समाजाच्या नेत्यांना आवाहन करतोय, सत्तेवरती बसलेला सुद्धा मराठा, मुख्यमंत्री सुद्धा मराठा, मागणी सुद्धा मराठा समाजासाठी, मग तोडगा का नाही? तोडगा का नाही? सत्तेवरती बसलेला मराठा हा निजामी मराठा आहे, सत्तेवरती बसलेला मराठा हा निजामी मराठा आहे. तो इथला देशमुखी आहे, जागीरदार आहे, इनामदार आहे, कुलकर्णी आहे, ह्या सत्तेशी जोडलेला असणारा आहे. आणि रयतेतला जो मराठा जो शिवाजी महाराजांबरोबर होता त्या कालावधीमध्ये ना जागीरदारी होती, ना इनामदारी होती, ना देशमुखी होती. या जागीरदार, इनामदार, देशमुखी असलेल्या मराठ्यांना असं वाटतंय की या गरीब मराठ्याला आपण जर आरक्षण दिलं, या गरीब मराठ्याला आपण असणारं आरक्षण दिलं आणि उद्या तो सत्तेमध्ये आला तर आपली सत्ता हातातून जाईल आणि म्हणून हा गरीब राहिला पाहिजे, अशिक्षित राहिला पाहिजे. म्हणून फक्त जे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवाराच्या माईक वरनं फक्त जाऊन यायचं, फक्त जाऊन यायचे, अशी जी मानसिकता आहे त्या मानसिकतेतून इथल्या असणाऱ्या गरीब मराठ्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं जाते अशी असणारी परिस्थिती. मी या सगळ्या समूहाला आवाहन करतोय की तोडगा काय तो मी इथे सांगणार नाही. तो वंचित बहुजन आघाडीला सत्ता द्या, आम्ही तोडगा मांडल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. तो तोडगा आम्ही मांडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून उद्याची असणारी ही लढाई एका बाजूला आरक्षण विरोधी आणि दुसऱ्या बाजूला आरक्षणवादी ही आहे. आपण जर आरक्षणवादी असाल तर सर्व आरक्षणवाद्यांना एकत्र करण्याची जबाबदारी ही फुले शाहू आंबेडकर गावागावातला कार्यकर्ता करेल, हे आवाहन मी त्याला करून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.